आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते काल ठाणे शहरातील आंबा महोत्सवाला सुरुवात झाली. गावदेवी मैदानामध्ये आगामी 12 मेपर्यंत हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. गेल्या 17 वर्षांपासून आंबा महोत्सवाच्या माध्यमातून शेतकरी आणि ग्राहक यांना एकत्र आणून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देण्याचं काम आमदार श्री संजय केळकर यांच्या माध्यमातून होत आहे. काल 1 मे या महाराष्ट्र दिनी चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते आंब्याचं पूजन करून या आंबा महोत्सवाला सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसंच संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने 1 मे ते 12 मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदानात या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या महोत्सवाला आमदार श्री संजय केळकर, सौ कमल संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे, अशोक भोईर, जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी ही चळवळ सुरू आहे. यामुळे ठाणेकर नागरिकांनी या कार्यक्रमाला यावं, या ठिकाणी आंब्याची खरेदी करावी आणि शेतकऱ्यांना मदत करावी असं आवाहन या निमित्ताने करण्यात आलं.
आंबा महोत्सवाची ठाणेकर वाटच बघत असतात. केवळ ठाणा नाही तर ठाण्याच्या आसपासचे लोक देखील हक्काने, विश्वासाने या चळवळीला, कारण आम्ही याला चळवळच म्हणतो. आंबा उत्पादक शेतकरी जो कोकणातला आहे हा कष्ट करून या ठिकाणी जे काही हातामध्ये पीक येतं ते घेऊन थेट इकडे येतो आणि त्याच्यामुळे ठाण्यातला ग्राहक जो आहे हा त्याला प्रतिसाद द्यायला मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी येतो. आता 17वं वर्ष आहे. 1 मे दरवर्षी आपण या आंबा महोत्सवाला सुरुवात करतो. मी आवाहन करेन की या शेतकऱ्यांना पाठबळ द्या, आपल्याला देखील चांगला दर्जेदार आंबा मिळेल, शेतकऱ्याला रास्त भाव मिळेल आणि मधली जी दलालांची फळी आहे ती बाजूला ठेवून थेट शेतकऱ्याला याच्या माध्यमातून ताकद मिळेल. दरवर्षीप्रमाणे आपण विश्वासाने या ठिकाणी आंबा महोत्सवामध्ये सहभागी व्हा.
गेली 17 वर्ष सातत्याने या आंबा महोत्सवाचं आयोजन सन्माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने होत असतं आणि खऱ्या अर्थाने हे फक्त एक महोत्सव नाही तर एक चळवळ आहे की जेणेकरून कोकणातल्या सुपुत्राला या इकडे एक हक्काचं मार्केट भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना एक चांगल्या दर्जाचे आंबे या इकडे उपलब्ध होतात. माझी आपल्या माध्यमाने सगळ्याच ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून या आंबा महोत्सवाला भेट द्यावी.
मी आज इथे आलो. आंबा महोत्सव हे नेहमीच माझं आकर्षण ठिकाण आहे. मुंबईत अनेक ठिकाणी मी जातो, कारण उत्तम प्रतीचा आंबा अशा ठिकाणीच मिळतो. कोकणचा हा आंबा आहे आणि आंबा खाण्याचे दिवस आहेत. मला स्वतःला आवडतो, माझ्या कुटुंबात आवडतो, सगळ्यांनाच आवडतो आणि त्यामुळे अशा आंबा महोत्सवानी खरोखर रसिकांना दर्जेदार खरा आंबा. बऱ्याच वेळा मुंबईत आता कोणी कसे आंबा विकत असतं, प्रत्येक जण देवगड आहे, रत्नागिरी म्हणून विकत असतं, पण खरोखर अस्सल आंबा, देवगडचा आंबा असेल किंवा जो काही तुम्हाला हवा आहे तो आंबा जर घ्यायचा असेल तर अशा प्रकारच्या ज्या बाजारपेठ आहे तसा उपयोग आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा शेतकऱ्यांसाठी पण फायद्याचा विषय आहे, कारण त्यांना थेट जो आंबा खाणारा माणूस इच्छुक आहे तो इथपर्यंत येतो आणि ग्राहकाला सुद्धा चांगला आंबा खायला मिळतो. त्यामुळे मला असं वाटतं की अशा गोष्टी झाल्या पाहिजेत, वारंवार मोठ्या प्रमाणात चालल्या पाहिजेत अशा आंबा महोत्सव, ज्याचा उपयोग दोघांनाही होईल.
नमस्कार, मी राजेंद्र तावडे, कोकण विकास परिषदेचे सचिव. आज आपल्या ठाणे आंबा महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. 17वं वर्ष आहे. 1 मे ते 12 मे गावदेवी मैदानामध्ये आपला महोत्सव होणार आहे. शेतकरी ते ग्राहक या कन्सेप्टप्रमाणे आपण मागच्या 17 वर्षापासून आंबा महोत्सव भरवतो आहोत. शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा विश्वास संपादन केलेला हा महोत्सव. याच्यामध्ये ओरिजिनल म्हणजे देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला, गुहागर सगळे आंबे आपल्या तुम्हाला इकडे उपलब्ध असतील. त्यावर कोकणी पदार्थ जे आहेत ते पण तुम्हाला इकडे उपलब्ध होतील. तर जास्तीत जास्त ग्राहकांनी, ठाणेकरांनी या आंबा महोत्सवाला भेट द्यावी.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक 1 ते 12 मे 2024. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक 1 ते 12 जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 2024, 1 मे ते 12 मे 2024 या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.